36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मोखाडा तालुक्यातील अतिदुर्गम गाव आणि तालुक्यातील शेवटचे टोक असलेले सावर्डे गाव येथील ग्रामपंचायतमधील पाणी पुरवठा पाईपलाईन ही गेली 2 ते 3 महिन्यांपासून पाईप फुटल्याने बंद होती. या समस्येसाठी सावर्डे ग्रामस्थांनी सावर्डे काष्टी ग्रामपंचायतला पाठपुरावा केला होता आणि भव्य मोर्चाही काढला होता. मात्र ग्रामपंचायतकडून कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. शेवटी माजी सरपंच हनुमंत पाधीर आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी सामाजिक संस्था केशवसृष्टी यांच्या पदाधिकारी बिमल केडिया यांच्याकडे पाईपलाईन संदर्भात अर्ज केला होता आणि याची दखल घेऊन केशवसृष्टी या संस्थेने अखेर सावर्डे गावाला खंडित बंद पडलेली पाईपलाईन पुन्हा चालू करून दिली आहे. त्यामुळे सावर्डे गावात आनंदाचं वातावरण आहे आणि केशवसृष्टी या संस्थेचे सर्व ग्रामस्थांनी आभार मानले आहेत. सावर्डे गावातील ग्रामपंचायतच्या पाईपलाईन ही गेली 2-3 महिने बंद होती. आम्ही ग्रामस्थांनी ग्रामपंचायतला सतत यावर पाठपुरावा देखील केला होता, मात्र याकडे ग्रामपंचायतकडून दुर्लक्ष करण्यात आलं होतं. शेवटी केशवसृष्टी या सामाजिक संस्थेने ही पाईपलाईन चालू करून दिली. त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थ केशवसृष्टी या सामाजिक संस्थेचे आभारी आहोत, असं मत ग्रामस्थ अंकुश पादीर यांनी व्यक्त केलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी, पालघर.